Hello everyone, welcome to kitchen and much more. मक्याचा चिवडा म्हटलं की आपल्याला असं वाटतं तो अतिशय तेलकट झाला असेल, कारण मक्याचे पोहे तळावे लागतात. पण आज आपण एक खास पद्धत पाहणार आहोत की ज्यामुळे या मक्याच्या पोह्याच्या चिवड्याला सगळीकडे एकसारखा मसाला तर लागतोच आणि हा चिवडा जरासुद्धा तेलकट होत नाही. इथे मी अर्धा किलो प्रमाणात मक्याचे पोहे घेतलेले आहेत. सुरुवातीला काय करायचं, हे पोहे स्वच्छ चाळून घ्यायचे, म्हणजे जास्तीचा जो बारीक भुगा असतो ना तो निघून जातो. हे मक्याचे पोहे तळण्याआधी आपल्याला एक मसाला तयार करायचा आहे. हा मसाला अगोदर का करायचा बरं, हे मी तुम्हाला पुढे सांगते. सगळ्यात पहिले आपण मसाला तयार करतोय. याकरता 2 चमचे लाल तिखट घेतलेले आहे, 1 चमचा काळं मीठ घेतलेलं आहे, जे आपण पाणीपुरीमध्ये वापरतो ना ते हे काळं मीठ आहे. 1 चमचा साधं मीठ घेतलेलं आहे, 1 चमचा आमचूर पावडर घेतलेली आहे. आमचूर पावडर नसेल तर तुम्ही चाट मसाला 1 चमचा घेतला तरीही चालेल. 3 टेबलस्पून साखर घेतलेली आहे. पिठी साखर घेतली तर इथे 4 टेबलस्पून तुम्ही पिठी साखर घ्यायची. अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. आता हा मसाला आपण मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचा आहे. मिक्सरमध्ये फिरवताना याची एकदम एकसारखी बारीक अशी पावडर झाली पाहिजे. मिक्सरवर बारीक केल्यानंतर हा मसाला असा दिसेल. तुम्ही इथं पाहताय मी एकदम सॉफ्ट अशी ही पावडर बनवून घेतलेली आहे. आता हा मसाला आपण झाकण लावून बाजूला ठेवून द्यायचा. पोहे तळण्याची आता पूर्वतयारी करूयात. पूर्वतयारी म्हणजे एखादी अशी जाळी घ्यायची, त्याखाली एखादं ताट किंवा मोठं भांडं ठेवायचं, जेणेकरून आपण जे पोहे तळतो ना ते या जाळीमध्ये निथळतात. इथे मी तेल अगदी कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे, तर कोणताही पदार्थ तळल्यानंतर अळणी लागू नये म्हणून. इथे अगदी तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे. म्हणजे मी एक पोहा टाकला तर तो पटकन फुलून वर आलाय, म्हणजे तो व्यवस्थित तळला गेलेला आहे. असं कडकडीत तेल गरम असलं पाहिजे. थोडे थोडे करून आपण मक्याचे पोहे तळायला घेऊयात. पोहे टाकल्यानंतर फुलून छान वर आले असे फुलले गेले पाहिजेत. जर थोडं जरी तेल कमी तापलं असेल ना तर हे पोहे खूप तेलकट होतात. म्हणून तेलाचं तापमान अतिशय योग्य असायला हवं, तरच आपले पोहे हे तेलकट होणार नाहीत. या पद्धतीने असे हे पोहे तळून घ्यायचे आहेत. हे काढताना सुद्धा आपल्याला ना हा जाळीचा झारा असतो तोच वापरायचा आहे, म्हणजे सगळं तेल झटकून झटकून निथळून टाकता येतं.
हे तळलेले पोहे आपण जाळीच्या भांड्यामध्ये ठेवत आहोत, त्यामुळे सगळं तेल असतं ना ते निथळून जातं. याच पद्धतीने मी अजून काही पोहे तळून घेत आहे आणि त्या जाळीच्या भांड्यातच काढून घेत आहे. अशाच पद्धतीने मी आणखीन काही पोहे तळून घेत आहे. आता काय करायचं, हे तळलेले पोहे आहेत ना ते एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. काढून घेतल्यानंतर हे पोहे गरम गरम असतानाच याच्यावर आपण जो तयार केलेला मसाला आहे ना तो घालायचा. इथे सगळे पोहे मी तळलेले नाहीत बरं का, थोडे थोडे पोहे तळायचे आणि थोड्या थोड्या पोह्यांवरच हा मसाला घालून घ्यायचा आणि तो हा अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. हे पोहे एकदा का थंड झाले की हा मसाला त्या पोह्यांना व्यवस्थित चिकटला जात नाही आणि म्हणूनच आधी आपला तो मसाला तयार असला पाहिजे. म्हणजे हे पोहे तळून झाले की ते पोहे गरम गरम असतानाच हा मसाला आपण त्या पोह्यांवर घालायचा आहे, म्हणजे तो त्या पोह्यांना व्यवस्थित चिकटला जातो. अशाच पद्धतीने मी थोडे थोडे करून हे मक्याचे पोहे तळून घेत आहे. हे तळलेले पोहे थंड झाल्यानंतर त्याच्यावर जर आपण मसाला टाकला ना तर हा मसाला सगळा तळाशी जाऊन बसतो. याकरता थोडी थोडी बॅच मी तळली की त्यावर लगेच हा मसाला घालून घेतलेला आहे. मसाला घातल्यानंतर हा मसाला त्या पोह्यांना व्यवस्थित लागला गेला पाहिजे, यासाठी सुरुवातीला हलक्या हाताने हा मसाला त्या पोह्यांसोबत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. जास्त त्याला हाताने हलवायचं नाही, कारण असं केलं तर या पोह्यांचा चुरा होऊ शकतो. यासाठी या पद्धतीनं हे पोहे असे झेलून घ्यायचे, जेणेकरून त्या पोह्यांचा चुरा व्हायला नको व आपण घातलेला मसाला सर्व त्या पोह्यांना चिकटला गेला पाहिजे. उरलेले सुद्धा पोहे मी अशाच पद्धतीने तळून घेतलेले आहे व त्याच्यावर हा त्यातील काही मसाला त्याच्यावर घालून घेणार आहे. इथे मी सगळा मसाला घातलेला नाही बरं का, याच्यातील थोडासा मसाला मी शिल्लक ठेवणार आहे व हलक्या हाताने हा मसाला देखील या पोह्यांसोबत व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. या अशाच पद्धतीने इथे सगळे पोहे तळून झालेले आहेत व याच्यावर मसाला देखील घालून घेतलेला आहे. सर्वप्रथम चिवड्यासाठी आपण शेंगदाणे तळून घेणार आहोत. हे शेंगदाणे आपल्याला खमंग खरपूस असे हे शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत, म्हणजे ते खायला सुद्धा खूप छान लागतात.
हलक्या तांबूस रंगावर हे शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत. तुम्ही इथं पाहताय मी खूप जास्त लाल केलेले नाहीत. शेंगदाणे तळून झाले की याच्यामध्ये आपण खोबऱ्याचे काप तळून घ्यायचे आहेत. खोबऱ्याचे काप तळताना देखील आपला गॅस हा मध्यमच असायला हवा, कारण खोबऱ्याचे काप हे पटकन रंग बदलतात. हलक्या तांबूस रंग आला की हे काप आपण काढून घेणार आहोत या पद्धतीने. यानंतर आपण काजू तळून घेणार आहोत. काजू तळायला देखील फार वेळ लागत नाही, अगदी कमी वेळात काजू देखील तळले जातात. काजूला हलका बदामी रंग आला की हे काजू आपण तेलातून बाजूला काढून घेणार आहोत, कारण जास्त तळले तर आपल्या चिवड्याची चव बिघडते. आता आपण याच्यामध्ये बदामाचे काप तळून घेणार आहोत. बदामाचे काप तळायला देखील फार वेळ लागत नाही, तेही पटकन तळले जातात. कुरकुरीत होईपर्यंत तळले की ते देखील आपण तेलातून बाजूला काढून घेणार आहोत. बदाम तळून झाल्यानंतर याच्यामध्ये आपण मनुके तळणार आहोत. हे मनुके असे टपोरे फुललेले दिसले की ते आपण पटकन तेलातून बाजूला काढून घ्यायचे. आता याच्यामध्ये आपण डाळं तळून घेणार आहोत. डाळं तळायला फार वेळ लागत नाही, कारण ते अगोदरच भाजलेले असतात, म्हणून अगदी एक मिनिटापर्यंत आपण याला तेलातून काढून घ्यायचे आहे, कारण ते जास्त तेलामध्ये तळले गेले तर ते कडक होतात. त्याच्यामुळे अगदी एक मिनिटामध्ये हे तेलातून आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आता याच्यामध्ये मी एक वाटीभर कढीपत्ता तळून घेत आहे. कढीपत्ता देखील अगदी खुळखुळ ह्या कढीपत्त्याचा आवाज येईपर्यंत हा कढीपत्ता तळून घ्यायचा आहे. या कढीपत्त्यामध्ये अजिबात मॉइश्चर राहिला नाही पाहिजे, कारण याच्यामध्ये मॉइश्चर राहिलं तरीही चिवडा आपला मऊ पडू शकतो. आता याच्यामध्ये आपण बारीक चिरलेली हिरवी मिरची तळून घेणार आहोत. तुम्ही मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. मिरचीमधील देखील पूर्ण मॉइश्चर गेलं पाहिजे, म्हणजे मिरची आकसली गेली की ही मिरची आपण तेलातून बाजूला काढून घेणार आहोत. आता या कढईतील मी तेल बाजूला काढून घेणार आहे. अगदी 4 चमचे तेल या कढईमध्ये ठेवणार आहे, कारण या कढईमध्ये मला फोडणी बनवायची आहे. आता याच्यामध्ये मी 1 चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी छान अशी तडतडली की त्याच्यामध्ये 1 चमचा जिरं घालायचं आहे. जिरे इथे व्यवस्थित फुललेले आहेत, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता याच्यामध्ये मी 1 ते 2 चमचे हे पांढरे तीळ घातलेले आहेत, हे देखील व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
पांढरे तीळ देखील ते व्यवस्थित फुललेले आहेत. आता याच्यामध्ये मी अर्धा चमचा हिंग घातलेला आहे. हिंग देखील याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. आता ही आपली फोडणी तयार झालेली आहे. आता गॅस बंद करून घ्यायचा आणि तयार झालेली ही फोडणी आपण जो चिवडा तयार केलेला आहे या मिश्रणावर ओतून घ्यायची आहे. या अशा पद्धतीनं आपण जो चिवडा मसाला बनवला होता तेथील मी थोडासा मसाला शिल्लक ठेवलेला होता, तो मसाला आता या वरच्या तळलेल्या सगळ्या मिश्रणावर मी टाकून घेतलेला आहे. आता हे सर्व मिश्रण अगदी हलक्या हाताने किंवा ह्या चमच्यांच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. किंवा काय करायचं, हा झारा असा कडेनं घालायचा आणि मधून वरती काढायचा, कडेने घालायचा आणि मधून वरती काढल्यानंतर हा सर्व मसाला या सगळ्या पोह्यांना व्यवस्थित लागला जातो व हे सर्व मिश्रण व्यवस्थित एकजीव होतं. अशा पद्धतीनं आपला हा चिवडा तयार झालेला आहे. हा मक्याचा चिवडा अजिबात सुद्धा तेलकट झालेला नाही. हा मक्याच्या चिवड्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत जास्तीत जास्त शेअर करा आणि माझ्या Kitchen n much more या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.